बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
गँगस्टर प्रसाद पुजारी याला मुंबई क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी चीनमधून अटक केली आहे. प्रसाद पुजारीला मुंबईत आणण्यात आला असून गेल्या काही वर्षापासून तो फरार होता. पुजारीवर खून आणि खंडणीसह अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. शिवसेना नेते चंद्रकांत जाधव यांच्यावर झालेल्या गोळीबाराच्या प्रकरणामध्ये प्रसाद पुजारीचा हात असल्याचा आरोप आहे. मागील अनेक वर्षांपासून प्रसाद पुजारीला मुंबईत आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर चीन सरकारनं प्रसाद पुजारीच्या प्रत्यार्पणाला मंजुरी दिल्यानंतर त्याला मुंबईत आणण्यात आलंय. गँगस्टर प्रसाद पुजारी याच्यावर गंभीर गुन्हे दाखल असून 2020 मध्ये त्याच्यावर अखेरचा गुन्हा दाखल झाला होता. यानंतर प्रसाद पुजारीच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस प्रसिद्ध करण्यात आली होती. प्रसाद पुजारी हा 2008 पासून चीनमधील एका शहरात राहत होता. चीनमधील राहण्याची त्याची मुदत मार्च 2012 मध्ये संपली होती. मात्र त्यानंतरही तो चीनमध्ये वास्तव्यास होता. मुंबईतील विक्रोळी परिसरात राहणारे शिवसेना नेते चंद्रकांत जाधव यांच्यावर 19 डिसेंबर 2019 मध्ये गोळीबार झाल्याची घटना घडली होती. या गोळीबारात सुदैवाने चंद्रकांत जाधव यांचे प्राण वाचले होते. या गोळीबाराच्या प्रकरणात प्रसाद पुजारी याचं नाव समोर आलं होतं. दरम्यान अखेर 20 वर्षांनी प्रसाद पुजारी याला मुंबईत आणण्यात आलंय. City News Buldhana.